एक फोटो घेतो छानसा, त्या चालू मध्ये फोटो पण घेऊन टाकायचा थोडस. ओके, चला कशा हा, चला सर्व मुलीने करा बरं एकदा. सर्व मुलीने असं हे करत असताना वाटलं पाहिजे की त्यांनी करता सर्वजण सर्वजण हाराला हात लावा. चला छत्रपती शिवाजी महाराज की. फोटो काढा. चला झालं, राहिलं सगळं पळू नका जाऊ. तुमच्या सोबत तुमचे एक छानसा फोटो लिहिले का? हा या, अरे इकडे उभं राहा. राहिले या झाडांना अडचण येते. छानसा फोटो घ्या छत्रीचा.
एक मिनिट सर.
तो झाडा जोडत लपू नका, झाडं जोडत नका. हा एक एक घोषणा देऊ आपण, छत्रपती शिवाजी महाराज की.
झालं.
निघाला.
हो सर.
चला या निमित्त आपण काय केलंय की छोटीस तुम्ही मागे सरकणार आहे ना.
अंधार फार झाला आता दिवा पाहिजे, अंधार फार झाला आता दिवा पाहिजे. महाराष्ट्राला पुन्हा एखादा जिजाऊचा शिव पाहिजे, महाराष्ट्राला एखादा पुन्हा जिजाऊ शिव पाहिजे. इतिहास कळ्यांनी लिहिला, फुलांचा इतिहास कळ्यांनी लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्यांनी लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्यांनी लिहिला. आजही आम्ही स्वाभिमानाने जगतो कारण आमचा इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांनी लिहिला.
दगडालाही पाझर फुटला, वाराही शांत झाला. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस ला जिजाऊ पोटी शिवबा जन्मला.
भवानी मातेचा लेक तो मराठ्याचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्याचा राजा होता. झुकला नाही तो कोणासमोर, तो मुघलांचा बाप होता.
शिवाजी हे वादळ होते, नावातच त्यांच्या साधं होते. शिवाजी एक मन होते, साऱ्या गावात त्यांचं सण होते.
भगवा आमचं रक्त आणि भगवा आमचा झेंडा, आम्ही फक्त आणि फक्त शिवरायाचे भक्त.
भगवा आमचा झेंडा, भगवा आमचा रक्त, फक्त आणि फक्त आम्ही शिवरायाचे भक्त.
एक तो मराठ्यांचा रोजा होता, झुकला नाही कोणासमोर.
मुघलांचा तो बाप होता.
स्वराज्य मिळवून देण्यासाठी तो रात्र दिवस झुरला. स्वराज्य मिळवून देण्यासाठी तो रात्र दिवस झुरला. जनतेच्या अंधारी एकटाच सूर्य ठरला. अरे गर्वाने देतो आम्ही त्याला देवाची जागा, कारण जिजाऊचा शिवबा अवघ्या स्वराज्याला पुरला. जय शिवराय.
कुलावंत क्षत्रिय सिंहांदरेश्वर राजाधिराजा छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.